नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मजेत आहात ना? तर मी इथे तुमच्यासाठी घेऊन आली आहे कैरीचं लोणचं. मी आत्ताच थोड्या दिवसापूर्वी कैरीचं लोणचं केलं होतं. चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया मी कसं कैरीचं लोणचं बनवते. हे 2 वर्ष टिकतं. तर इथे मी काय करतेय, मी कैरीचे बारीक काप करते. हे मी ऑलरेडी हे कट करून आणलं होतं. मी घरी कैरी आधी घेऊन आली होती, स्वच्छ धुवून घेतली, कोरडी केली आणि मग ती पुन्हा कट करून आणली आणि अशी बारीक बारीक तुकडे करते, कारण मला बारीक बारीक कैरी हवी होती. आणि मी इथे स्वच्छ पुन्हा एका कपड्याने पुसून घेतली आहे, हळूवार हाताने. सगळी एकदम स्वच्छ पुसायची आहे. आता कैरी आपल्याला कशी घ्यायची आहे, बाजारात भरपूर प्रकारच्या कैऱ्या अवेलेबल असतात. तर आंबट कैरी घ्यायची, हिरवीगार घ्यायची आहे, कडक मधली कैरी घ्यायची आहे, जिला आंबट वास येईल अशी कैरी घ्यायची. इथे मी स्वच्छ पुसून घेतली आहे कैरी आणि स्वच्छ फडक्यावर कैरी टाकून घेतलेली आहे आणि त्याच्यावरच मी थोडीशी हळद टाकतीये. सगळ्या कैरीला हळद लागेल अशी हळद टाकतीये आणि त्यावर मीठ टाकतीये आणि सर्व हलक्या हाताने मिक्स करून घेते. आणि मी त्याचं एक गाठोडं बांधून ठेवते, त्याला चांगलं पाणी सुटेल, ते पाणी निघून गेलं का आंबटपणा कमी होईल. आणि मी इथे खारची सुरुवात करतेय. मी एका परातीमध्ये मसाले सगळे जमा करतेय. तर याच्यामध्ये मी पहिल्यांदा घेतलंय दालचिनीचे 2 तुकडे, 15 लवंगा, 15 काळी मिरी, 25 ते 30 लसणाच्या पाकळ्या, हिंग, बडीशोप घेतली आहे मी अर्ध्या वाटीला कमी घेतली आहे. आणि इथे मी मोहरीच्या डाळ्या घेतलेल्या आहेत, तर ह्या पावशेर मोहरीच्या डाळ्या आहेत. त्यानंतर मीठ घेतलेलं आहे, गूळ घेतलेला आहे किसून आणि मेथी दाणा घेतलेला आहे. आता आपण सुरुवात करूया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ज्या मोहरीच्या डाळ्या घेतल्या आहेत त्या आपल्याला जाडसर फिरवून घ्यायच्या आहे फक्त. तशाच जर टाकल्या तर मोहरी जी आहे ती जास्त फुगते. थोडंसं आपण जाडसर वाटून घेतलं तर एकसारखा मसाला तयार होतो. तर हे आम्ही काय करते, थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्यात टाकते आणि फक्त एकदा दोनदा फिरवून मिक्सरमधनं सर्व काढून घेते. आणि त्याचबरोबर मी काय करते, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये बडीशोप, 2 दालचिनीचे तुकडे, लवंगा आणि मिरी आणि त्याचबरोबर मी काय करते, त्याच सेम मिक्सरच्या भांड्यामध्ये मी बडीशोप, दालचिनीचे तुकडे, काळी मिरी आणि लवंगा जाडसर बारीक करून घेते. ते पण थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, बारीक अजिबात करायचं नाहीये. आणि मसाल्याला छान टेस्ट येते, दाताखाली छान लागतं ते. लोणचं ना बऱ्याच जणांचं खराब होऊन जातं, त्याला बुरशी लागते. तर त्याचं कारण काय आहे, तुम्ही जे पण भांडी वगैरे वापरता आहे त्याचा अजिबात पाण्याचा अंश नाही राहिला पाहिजे. भांडे एकदम कोरडी असली पाहिजे. त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, भांडी स्वच्छ धुवून तुम्ही उन्हात कडक वाळवून घ्या.
किंवा गॅसवर थोडी गरम करून घ्या, जे पण भांडे तुम्ही लोणच्यासाठी वापरताय. तर इथे मी काय केलेलं आहे, मसाला तयार करून घेतलेला आहे एक. त्याच्यामध्ये वाटीमध्ये मी लाल तिखट टाकून घेतली आहे जितकं मला लागते लोणच्यासाठी. तर हे मी घरी वाटलेलं आहे, फक्त मिरची पावडर आहे ही कलरवाली. आणि लसूण पण मी ठेचून घेतलेला आहे. मी लसूण टाकतीये, कोणी कोणी लसूण टाकतं, कोणी कोणी नाही टाकत, किंवा तुम्ही याची क्वांटिटी वाढवू शकता. तुम्हाला अजून एक ट्रिक सांगणार आहे मी, लोणचं कसं जास्त दिवस टिकेल त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आता मी इथे खार करण्यासाठी सगळा मसाला एकत्र करते. मी ज्या डाळ्या वाटल्या होत्या मोहरीच्या त्या टाकून घेतेय. परत मी जो मसाला बारीक केला होता बडीशोप आणि बाकी काळी मिरी लवंगाचा ते पण टाकून घेते. आणि बाकी त्याच्यामध्ये आता मी मीठ पण टाकून घेतेय चवीप्रमाणे. तर मीठ याच्यानंतर मी जास्त टाकलं होतं. तर तुम्हाला एक ट्रिक सांगते, लोणचं टिकण्यासाठी मिठाची सुद्धा खूप महत्त्व असतं. मीठ तुम्ही जास्त टाका, कारण लोणच्याला मीठ जास्तच लागतं. इथे तुम्ही बघू शकता कैऱ्यांना किती छान पाणी सुटलेलं आहे, सगळं आंबट पाणी निघून गेलेलं आहे. मी राजापुरी कैरी घेऊन आली होती, तुम्ही कुठलीही कैरी घेऊ शकता, फक्त आंबट पाहिजे, कडक आणि हिरवी पाहिजे हे लक्षात ठेवा. आता मी इथे काय करतेय, एक छोटी कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी 2 वाटी तेल टाकलेलं आहे. आता तेल आपल्याला कितपत तापवायचंय, एकदम कडक, थोडक्यात तेलामधून स्मोक आला पाहिजे, तेल थोडंसं अलगद जळालं पाहिजे इतपत. आणि तेल कडक असेल त्याच्यामध्ये काही टाकू नका, नाही तर मग त्याच्यामध्ये काय होणार आहे की तेलाला वास येईल जळकट जळकट. आणि तेल खूप कडक झाल्यानंतर तुम्हाला गॅस बंद करायचा आहे आणि तेल कोमट झाल्यानंतर मग बाकीच्या वस्तू त्याच्यामध्ये टाकायच्या आहे. कैरीचं लोणचं म्हणा किंवा कुठलंही लोणचं भरताना नेहमी लोणचं भरायचं काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये, बाकी कुठलेही भांडे वापरलेली चालत नाही. तर ते कसे हायजेनिक करायचे, कारण हायजेनिक करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यावर तुमचं जास्त डिपेंड असतं लोणचं टिकणं. जेवढी हायजेनिक असणार आहे तेवढं तुमचं लोणचं जास्तीत जास्त टिकणार आहे. तर आता इथे माझं तेल मीडियम कोमट झालेलं आहे. मी ठेचलेला लसूण सर्व त्या तेलामध्ये टाकून घेते आहे आणि खूप जाळायचं नाहीये, गुलाबी गुलाबी करायचा आहे लसूण आणि मी तो त्या मसाल्यावर टाकून घेते आहे. आणि याच तेलामध्ये मी आता जो मसाला काढून ठेवला होता, लाल तिखट काढून ठेवलं होतं, त्याच्यामध्ये मी 2 चमचे हळद टाकतेय, हिंग टाकते आणि मी ते त्या तेलामध्ये टाकते. तर तेल माझं थंड होत आलं होतं, तर मी पुन्हा गॅस पेटवला होता आणि थोडासा कलर येईपर्यंत मी हलवून घेतलं होतं आणि मी ते तेल मसाल्यामध्ये टाकलं होतं.
तुम्ही इथे हिंगाची पावडर वापरू शकता किंवा खड्याचं हिंग पण वापरू शकता. लोणच्याचा खार करताना तुम्ही त्याचं प्रमाण वरती खाली करू शकता. म्हणजे ज्या तुम्ही मोहरीच्या डाळ्या घेतल्या आहेत त्या कमी घेऊ शकता किंवा जास्त करू शकता. तर आता मी ह्या 2 किलोचं लोणचं करतेय, तर मी थोडंसं जास्त घेतलेलं आहे कारण खार आम्हाला जास्त आवडतो, त्यामुळे तुम्ही हे कमी करू शकता. परत बडीशोप थोडीशी वाढवू शकता. फक्त काळी मिरी आणि लवंग ह्या प्रमाणात ठेवायच्या आहे, कारण त्याच्याने चरका मारतो लोणचं, तर त्याचं प्रमाण ठेवायचं आहे. गुळाचाही तुम्ही वरती खाली प्रमाण करू शकता, तुम्ही जास्त घेऊ शकता किंवा कमी करू शकता. तर इथे मी काय केलं आहे, जो मसाला तेलामध्ये टाकून घेतला होता, बघा तुम्ही कलर खूप छान आलेला आहे. मी अजिबात फिल्टर लावलेलं नाही आहे. कलर खूप छान आला होता लोणच्याला. आणि मी हे हलक्या हलक्या हाताने मिक्स करून घेते. आणि यातच मी काय करते, तेल टाकल्यानंतर तुम्हाला गूळ टाकायचा आहे आणि चांगला दाबून दाबून मिक्स करायचा आहे. एकसारखं जीव झाला पाहिजे, गूळ पूर्ण वितळला गेला पाहिजे. आणि हे मिश्रण तुम्हाला ना थंड करून घ्यायचंय, एकदम थंड झालं पाहिजे. आणि मग याच्यामध्ये कैऱ्या टाकायच्या आहे. त्या हलक्या हाताने तुम्हाला मिक्स करून आणि मग तुम्हाला लोणचं भरायचंय. तर इथे माझे मेथीदाणे टाकायचे राहिले होते, तर मी थोडंसं तेल पुन्हा गरम करते. त्याच्यामध्ये मी मेथीदाणे टाकून थोडंसं तडतडून घेते आणि पुन्हा हे थंड झाल्यानंतरच त्या मिश्रणात टाकते. आता पुन्हा एकदा तुम्ही याच्यामध्ये मीठही कमी जास्त करू शकता. पूर्ण तेल वगैरे सगळं टाकल्यानंतर तुम्ही टेस्ट करून बघा, तर मीठ गूळ कमी जास्त करू शकता. तुम्ही तेलही टाकू शकता, फक्त एवढीच अट आहे का तेल तुम्ही पूर्ण कडकडीत गरम करून एकदम त्याचा स्मोक येईल इथपर्यंत तुम्हाला गरम करायचंय आणि मग ते थंड होऊन द्यायचं आणि मग त्याच्यात टाकायचंय. लोणचं टिकण्यासाठी तुम्हाला पॉइंट सांगते काही, ह्या महत्त्वाच्या आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे पण भांडी वापराल ती कोरडी पाहिजे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे उन्हात तापवू शकता किंवा मी आता ही तुम्हाला ट्रिक सांगतेय, तुम्हाला बरणी कशी कोरडी करायची. कोरडी जरी असेल ना तरी एकदा हे असा हात गरम तव्यावर एक फडकं ठेवायचंय, एक हात मारून घ्या, म्हणजे तुमचं ना बरणी एकदम कोरडी राहील आणि याच्यामध्ये लोणचं भरायचंय. अजून एक ट्रिक असते, तुम्ही हिंगाचा खडा ह्या गरम तापलेल्या तवावर टाकायचा आहे आणि उलटी बरणी ठेवायची आहे, ज्याच्याने ना हायजेनिक होते, निर्जंतुक होते बरणी. तर तुम्ही काचेची बरणी वापरू नका, जर समजा निर्जंतुक करणार असेल हिंगाचा तुकडा टाकून, त्याच्यासाठी तुम्हाला चिनी मातीची बरणी वापरावं लागेल. काचेची बरणी असेल तर मी जसं सांगितलं तुम्हाला, तव्यावर मी कपडा ठेवून घेतलाय आणि तो फिरवून घेतलाय आतून, तर तसं करून घेतलंय. आणि जेव्हा लोणचं भरताना तर ह्या सगळ्या गोष्टी तयार ठेवा, कारण आपल्याला जेव्हा कैऱ्या टाकून आपण हे मिश्रण मिक्स करतो तर आपल्याला अजिबात थांबता येत नाही, लोणचं लगेच भरावं लागतं. तर मी ह्या गोष्टी का सांगते, मी सुद्धा जेव्हा सुरुवातीला लोणचं बनवायला शिकत होती तर ह्या गोष्टी मला माहीत नव्हत्या. तर ज्या बनवायला शिकता आहेत त्यांच्यासाठी मी हे सर्व सांगते. बाकीच्यांना तर सर्वांना सगळ्यांना माहितीच असेल का लोणचं कसं बनवतात, कशी सुरुवात करतात, काय प्रिपेरिंग करावं लागते, पण ज्यांना येत नाही तर ह्या टिप्स मी त्यांच्यासाठी सांगते आहे. तर मी आता कैऱ्या टाकून घेतलेल्या आहे. कलर बघा खूप छान आलेला आहे लोणच्याला आणि मी एका हाताने सगळं मिक्स करून घेते आहे. कैऱ्या दाबायच्या नाहीये आणि लगेच आपल्याला भरून घ्यायचं आहे बरणीमध्ये. तुम्ही लोणच्यामध्ये जितकं तेल टाकाल, जास्तीत जास्त लोणचं राहील तेवढंही तुमचं लोणचं टिकतं. ही तिसऱ्या नंबरची टिप्स आहे. आता मी काय करते, लगेच हे लोणचं बरणीमध्ये टाकून घेतेय. सर्व एकसारखं टाकून घ्यायचं आहे. असं काही नाही आहे का तळाला आधी तेल टाकायचं वगैरे, असं काही नाही आहे. सगळं व्यवस्थित एकसारखं भरून घ्या. तुम्ही अजून एक गोष्ट, ज्यावेळेस लोणचं करताय किंवा आता हे भरताय तर हात स्वच्छ धुवून घ्या, साबणाने हँडवॉशने सगळे स्वच्छ धुवून आणि स्वच्छ कपड्याने हात कोरडे झाले पाहिजे एकदम. मी लोणचं करताना बऱ्याच वेळा हात धुतले होते. असं लोणचं भरून घ्यायचं आहे आणि तुम्हाला हे हवेशीर ठिकाणी ठेवायचं आहे. दमट ठिकाणी ठेवू नका, त्याला बुरशी लागू शकते. हवेशीर जिथे हवा लागेल, हवा खेळती असेल त्या ठिकाणी ठेवा. उंचावर ठेवा जिथे लहान मुलांच्या हाती लागणार नाही. आणि एक स्वच्छ कपडा मी ठेवलेला आहे त्याच्यावर आणि मी त्याला बांधून घेतले आहे दोऱ्याने. झाकणाने लावायचं नाहीये, तुम्हाला एक कपड्यानेच बांधून ठेवायचं आहे ज्याने त्याला हवा लागेल. असं दमट वातावरण होणार नाही बरणीच्या आत, त्यामुळे बुरशी लागू नये एवढी काळजी घ्यायची आहे. आता तुमचं लोणचं कधीपर्यंत मुरणार आहे? साधारण तुम्हाला 15 दिवस लागतील लोणचं मुरायला. कैरीचं लोणचं शक्यतो लवकर मुरतं. आता कैरीचं लोणचं मुरल्यानंतर काय करायचंय, तर रोज तुम्हाला आता आम्ही आज रात्री समजा लोणचं भरले, तुम्हाला दुसऱ्या दिवशी रात्री एक स्वच्छ चमच्याने पुन्हा हलवून घ्यायचं, मिक्स करायचं, म्हणजे एकसारखं लोणचं मुरल्या जाईल. मी इथे वाटीमध्ये काढून दाखवते तुम्हाला, बघा किती छान लोणचं मस्त मुरल्या गेलंय.
हे साधारणतः 15 एक दिवस तुम्हाला करायचं आहे. लोणचं तुम्हाला व्यवस्थित एका चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा स्वच्छ कपड्याने तुम्हाला एक दोरा लावून बांधून घ्यायचं आहे आणि हवेशीर ठिकाणी ठेवायचं आहे. तुमचं लोणचं हमखास 2 वर्ष टिकेल. परत अजून एक गोष्ट राहिली, ती म्हणजे तुम्हाला खरकटा चमचा त्या लोणच्यामध्ये वापरायचा नाहीये. खरकट उरलेलं लोणचं परत टाकायचं नाहीये आणि जितकं लागेल तितकं लोणचं वेगळं काढून घ्यायचं आहे. कशी वाटली लोणच्याची रेसिपी नक्की मला सांगा आणि बनवून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.